गुड आफ्टरनून सर्वांना, सर्वांचे OOAcademy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत DFSL batch विषयी जी नवीन अपडेट आलेली आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा परीक्षा 2024. बरेच दिवसापासून विद्यार्थी विचारतायत, प्रतीक्षेमध्ये आहेत, नेमकी एक्झाम कधी होणार आहे, उत्सुकता आहे विद्यार्थ्यांना. तर ही आत्ताच नोटिफिकेशन आलेलं आहे, नवीन अपडेट आहे, परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे. परीक्षेचा दिनांक पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅचेस सुरू आहेत यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता असेल किंवा अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, ICDS विषयासह स्वच्छता निरीक्षक बॅच आहे किंवा ANM JNM batch आहे, प्रयोगशाळा सहाय्यक बॅच आहे, DSFL batch आहे, जी तुमची आता एक्झाम होणार आहे. ठीक आहे, ही पण नवी सर्व तांत्रिक विषयासहित आहे. मुंबई मनपा बॅच आहे, अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक पदाकरिता जागा मंजूर झालेल्या आहेत त्याचे पण बॅच जॉईन आहे. फक्त या बॅच वरती आपल्याला दोन दिवसाकरिता, आज आणि उद्या 2 दिवसाकरिता ऑफर ठेवण्यात आलेली आहे. 50% ऑफर आहे. या ऑफरचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे. व्हॅलिडिटी फक्त 1 वर्षाकरिता आहे आपल्याला. तसेच बॅचचे जर वैशिष्ट्य पाहिले तर ANM JNM batch असेल, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे, Test series, e book notes जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत मिळणार आहेत. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. महत्वाचं म्हणजे तुम्हाला जे नवीन अपडेट आलेली आहे एक्झाम विषयी, DFSL या एक्झाम विषयी आपल्या अकॅडमीमध्ये ही बॅच नवीन सुरू झालेली आहे. ऍडमिशन सर्वांकरिता ओपन आहे. तर विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेण्याकरिता आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण क्रमांक देण्यात आलेला आहे. आपल्याला सविस्तर बॅच विषयी माहिती मिळणार आहे, DFSL batch विषयी. तसेच या एक्झामच्या टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, शॉर्ट नोट्स पण अवेलेबल आहे टेक्निकल विषयाच्या. ठीक आहे, घरपोच सुविधा आहे, पोस्टल चार्ज फ्री असणार आहे. माझ्या मते सर्वांनी बॅच जॉईन करायची आहे, जेणेकरून आपला 100% निकाल येणार आहे. तांत्रिक विषयासह ही बॅच असणार आहे. ठीक आहे, नंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध कोर्सेस, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल किंवा शिक्षक पात्रता परीक्षा, या दोन्ही बॅचवरचे ऑफर आहे. आपण वैशिष्ट्य पाहिलेले आहेत, त्याप्रमाणे online batch live plus recorded स्वरूपामध्ये असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बॅच आहे. आपण दिनांक पाहणार आहोत, परीक्षा कधी कंडक्ट करण्यात येणार आहे. मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता जी मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, 1500 रुपये फी असणार आहे. 6 महिन्याचा कालावधी आपल्याला ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे, मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान, मुंबई विशेष माहितीसह ही बॅच आपण सुरू केलेली आहे. जॉईन करण्याकरिता आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे.
ठीक आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे स्टाफ नर्स मनपा किंवा DMR या मध्ये हे जे पद भरले जाते याची पण तांत्रिक विषयासह बॅच अवेलेबल आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये पण जे लिपिक कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता जी नवीन बॅच जे नवीन जाहिरात येणार आहे त्याकरिता पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आपण आता परीक्षा अपडेट विषयी पाहूया. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई DFSL Director of Forensic Science Laboratory Mumbai या परीक्षेविषयी आपल्याला अपडेट पाहायचे आहे. नवीन अपडेट आली, प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे दिनांक 26 ऑगस्ट 2024. ठीक आहे, विषय आहे परीक्षेच्या आयोजनाबाबत न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य गट क या संवर्गातील पदांची सरळ सेवा भरती जाहिरात क्रमांक देण्यात आलेला आहे 1 सन 2024. ठीक आहे, तर आपण थोडं स्क्रीन मोठी करून तुम्हाला याविषयी डेट विषयी माहिती सांगणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. यामध्ये दिलेलं आहे न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या अधीनस्थ गट क संवर्गातील पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता जाहिरात क्रमांक 1 2024 दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध झालेली होती. बऱ्याच दिवसापासून 4 ते 5 महिने झालेले आहेत, ही परीक्षा झालेली नव्हती. अपडेट आपल्याला विचारत होते विद्यार्थी, मेसेज येत होते, कॉल येत होते, कधी एक्झाम होणार आहे, बॅच तर सुरू आहे पण एक्झामची सर्व विद्यार्थी प्रतीक्षा करत होते. तर ही प्रसिद्धी पत्रकामध्ये जाहिरातीस अनुसरून गट क संवर्गातील पदासाठी दिनांक 19 सप्टेंबर 2024 आपल्याकडे अगदी कमी कालावधी अवेलेबल आहे. 19 सप्टेंबर आहे, 20 सप्टेंबर व 3 सप्टेंबर 2024 या 3 दिवशी एक्झाम होणार आहे. फक्त 20 दिवस बाकी आहेत आपल्याला अभ्यासाकरिता. रोजी परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. संचालक तथा सदस्य सचिव निवड समिती न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई. ठीक आहे, प्रसिद्धी पत्रक आहे, आपण पाहिलेलं आहे सर्व याविषयी इन्फॉर्मेशन. 19 सप्टेंबर लक्षात ठेवायचं आहे, 20 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर या 3 दिवशी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करायचे आहे. फास्ट ट्रॅक बॅच आहे, अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये लेक्चर अवेलेबल असणार आहे. तसेच टेस्ट सिरीज पण आहे, नोट्स पण आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. बाकी अकॅडमी आपल्या ज्या बॅचेस आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये न्यायसहाय्यक वैज्ञानिक बॅच ही तर आहे, त्या व्यतिरिक्त प्रयोगशाळा बॅच आहे, मुंबई मनपा बॅच आहे, ANM JNM batch आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, शिक्षक पात्रता परीक्षा या सर्व बॅचेस सुरू आहेत. आपला कोणी मित्र किंवा मैत्रीण असेल तर तुम्ही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. ठीक आहे, तर आपण परत आता भेटणार आहोत तुम्ही सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. अगदी कमी कालावधी बाकी आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे किंवा टेस्ट सिरीज अवेलेबल करून घ्यायची आहे किंवा शॉर्ट नोट्स घरपोच मागवायचे आहेत, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला क्रमांक दिलेला आहे, त्यावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करून ठेवायचा आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, नोटिफिकेशन येणार आहे. ठीक आहे, thank you सर्वांचे.